काळ 1984चा. रशियातलं एक थिएटर प्रेक्षकांनी खचाखच भरलं होतं. तरी लोक स्वतःच्या घरातून खुर्च्या घेऊन थिएटरमध्ये चित्रपट बघायला येत होते. एवढी क्रेज, लोकांची एवढी गर्दी कोणत्या रशियन मूवीसाठी नाही, तर एका भारतीय चित्रपटासाठी होत होती. हा चित्रपट होता disco dancer, जो 100 कोटी कमवणारा पहिला भारतीय चित्रपट ठरला. या चित्रपटाचे लीड हिरो होते mithun chakraborty, ज्यांच्या स्टाईल आणि युनिक डान्सने भारतापासून रशियापर्यंत सर्वांनाच भुरळ पाडली. पण आत्ता bollywood superstar असणारे mithun chakraborty एकेकाळी नक्षलवादी होते. मग ते चित्रपटांमध्ये कसे आले आणि रशियापर्यंत हिट कसे झाले, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. गौरांग चक्रवर्ती म्हणजे mithun chakraborty यांचा जन्म 16 जून 1952ला कोलकाताला एका बंगाली हिंदू फॅमिलीमध्ये झाला. आपलं शिक्षण पूर्ण केल्यावर त्यांनी Film and Television Institute of India म्हणजेच FTII मधून अभिनयाचं शिक्षण घेतलं. पण चित्रपटसृष्टीत येण्याआधी काही काळासाठी ते नक्षलवाद्यांशी जोडले गेले होते, जे त्यांच्या घरच्यांना अजिबात आवडलं नव्हतं. कारण नक्षलवादी होणं हा वन वे रोड असतो असं बोललं जातं. पण जेव्हा त्यांच्या भावाचा विजेचा झटका लागून मृत्यू झाला तेव्हा त्यांना कुटुंबापासून लांब राहणं अवघड जात होतं. कुटुंबाची जबाबदारी उचलण्यासाठी त्यांनी नक्षलवाद्यांची साथ सोडली आणि मग पुन्हा ते त्या वाटेकडे फिरकले नाही. प्रत्येक आउटसायडरसारखाच त्यांना सुद्धा चित्रपटात काम मिळवण्यासाठी स्ट्रगल करावा लागला. तेव्हा स्ट्रगलिंग काळात त्यांनी डान्सिंग डिवा हेलन यांना असिस्ट केलं होतं. त्यांच्या अभिनयाबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या पहिल्याच मृग्य या चित्रपटासाठी त्यांना बेस्ट ॲक्टर म्हणून नॅशनल अवॉर्ड मिळाला होता. हा चित्रपट 1976 साली आला होता. 1976 ते 1981 या काळात त्यांनी अनेक हिट चित्रपट दिले. मग 1982 साली त्यांचा disco dancer हा चित्रपट आला आणि त्यांचं नाव जगभरात पोहोचलं. फक्त भारतातच नाही तर संपूर्ण आशिया आणि रशियामध्ये त्यांचा disco dancer पाहण्यासाठी थिएटरमध्ये गर्दी होऊ लागली. भारतात जरी हा चित्रपट 1982 साली प्रदर्शित झाला असला तरी इतर देशांमध्ये तो 2 वर्षांनी म्हणजे 1984 साली प्रदर्शित झाला. जगभरात हा चित्रपट इतका चालला की त्या काळात त्याने 100 कोटींचा गल्ला केला. तेव्हा एक महिन्यापूर्वीच मायकल जॅक्सन यांचा एक अल्बम हिट झाला होता आणि त्याच्या एक महिन्यानंतरच disco dancer हा मूवी प्रदर्शित झाला. मिथुनदांच्या स्टाईल आणि युनिक डान्समुळे त्यांना इंडियन मायकल जॅक्सन सुद्धा बोललं जाऊ लागलं. रशियामध्ये त्यांची इतकी क्रेज होती की त्यांची एक झलक पाहण्यासाठी विमानतळावर लोकांनी गर्दी केली होती, ज्यामुळे तिकडच्या मोठ्या राजकारण्यांना त्यांची निघणारी एक रॅली कॅन्सल करावी लागली होती. mithundaa यांच्या डिस्को डान्सरने इतिहास घडवला. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे या चित्रपटात मिथुनदासोबत काम करण्यासाठी इंडस्ट्रीमधील बऱ्याच ॲक्ट्रेसेसने नकार दिला होता. पुढे त्यांनी अनेक चित्रपट केले, पण 1993 ते 1998 हा काळ त्यांच्यासाठी कठीण होता. या काळात त्यांचे लगातार 33 चित्रपट फ्लॉप झाले, तरी दमदार अभिनयामुळे त्यांना चित्रपट मिळत राहिले. एका वर्षात सर्वाधिक चित्रपटांमध्ये लीड रोलमध्ये काम करण्याचा लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड mithundaa यांच्या नावावर आहे. 350हून अधिक आणि 8पेक्षा जास्त भाषांच्या चित्रपटांमध्ये काम करणाऱ्या या हरहुन्नरी कलाकाराला नुकताच दादासाहेब फाळके पुरस्कार सुद्धा जाहीर झाला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.